Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय पवित्र असा मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकजण आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी सेवा करत असतात, पूजा करत असतात, कोणती ना कोणती व्रत नक्कीच आहे ते करत असतात. त्याचबरोबर या महिन्यामध्ये घरामध्ये बऱ्याच जणांच्या म्हणजे जास्तीत जास्त करून लोक मांसाहार हा वर्ज्य करतात. थोडेफारच असतात की ते खातात, पण बऱ्यापैकी वर्ज्य आहे ते करतात. त्यामुळे घरातील वातावरण अतिशय सकारात्मक असतं, खूप पवित्र असं वातावरण असतं. त्यामुळे या महिन्यामध्ये ज्या आपण सेवा करतो अशा प्रसन्न वातावरणामध्ये, तर त्या आपण मनापासून ज्या केलेल्या सेवा असतात त्या सेवेचं आपल्याला इच्छित फळ आहे ते मिळतं आणि ह्या सेवा आहे त्या अतिशय प्रभावशाली आहेत त्या ठरतात. त्यामुळे आपली जर इच्छा जर असेल तर या श्रावण महिन्यामध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे ते आपल्याला करायची आहे. तर ती सेवा कशी करायची आहे, काय करायची आहे ते आता आपण पाहूया. या महिन्यात आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज हे त्रिदेवांचा म्हणजेच दत्तगुरूंचा अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा केल्याने त्रिदेवांचा कृपा आशीर्वाद आहे तो आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारच्या जरी अडचणी असतील, पैशांसंदर्भाचे प्रश्न असतील, कोणत्या समस्या असतील, नोकरी, व्यवसाय, मुलांच्या बाबतीतली काही अडचणी असतील, घरातील काही अडचणी असतील, म्हणजे नवरा त्रास देणे किंवा घरातील लोक आहेत हे त्रास देणं, बऱ्याचशाच अशा प्रकारच्या समस्या असतात. संतानप्राप्तीसाठी किंवा व्यवसाय आपला असेल तोही चांगला चालत नसेल, अशा असंख्य प्रकारच्या आपल्या ज्या काही अडचणी असतात संसारिक जीवनामध्ये त्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. ही जर सेवा आपण संकल्पयुक्त जर केली तर आपल्याला नक्कीच त्या सेवेचा खूप छान असा फरक आहे तो पडतो आणि त्याचं फळ आहे ते आपल्याला मिळतं. ही सेवा आपल्याला कोणती करायची आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांचं अकरा गुरुवारचं व्रत आहे किंवा तुम्ही एकवीसचंही करू शकता. एकवीसचं जरी केलं तरी तेही चालतं. तर तुम्ही अकरा किंवा एकवीस गुरुवारचं व्रत आहे ही सेवा आहे ती करू शकता. श्रावणातील कोणत्याही गुरुवारी, अगदी पहिला गुरुवार उद्या आहे, तुम्ही उद्यापासून या सेवेला सुरुवात आहे ती करू शकता किंवा श्रावणातील कोणत्याही गुरुवारपासून या सेवेला सुरुवात आहे ती करू शकता. नियम काही आपल्याला जास्त नाहीत, नियम अगदी थोडे आहेत. या महिन्यामध्ये आपण मांसाहार आहे तो पाळतोच, त्याचबरोबर अकरा गुरुवार होईपर्यंत आपल्याला मांसाहार आहे तो वर्ज्य करायचा आहे. काळे कपडे आहेत हे आपल्याला सेवा करताना घालायची नाहीत. शक्यतो करून आपण ज्या दिवशी आपण म्हणजे गुरुवारची सेवा करणार आहोत तर गुरुवारी आपण काळे वस्त्र आहे ते घालू नये. या दिवशी आपल्याला उपवास आहे तो करायचा असतो. त्याचबरोबर आपल्याला कोणाची निंदा करायची नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कोणाबद्दल मनात वाईट विचार आणायचा नाही. ही सेवा करताना आपण अगदी मनापासून आहे ती करायची आहे. फक्त एवढेच नियम आहेत हे आपल्याला पाळायचे आहेत. ही सेवा कशी करायची ते आता पाहूया. ज्या गुरुवारपासून आपण सेवेला सुरुवात करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थांचं मंदिर असेल, केंद्र असेल तेथे जायचं आहे. स्वामींच्या समोर आपल्याला एक नारळ, खडीसाखर आहे ते ठेवायचं आहे. स्वामींना सांगून यायचं आहे की मी अकरा गुरुवारचं हे व्रत करत आहे, ते माझं निर्विघ्नपणे पार पडावं आणि ही माझी सेवा आहे तुम्ही ती माझ्याकडून निर्विघ्नपणे आहे ती करून घ्या.
अशा प्रकारची प्रार्थना आहे ती आपल्याला स्वामींना करून यायची आहे. यानंतर गुरुवारी आपल्याला सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. सेवेला आपण सुरुवात करण्याअगोदर आपल्याला संकल्प आहे तो करायचा आहे. संकल्प हा कसा केला जातो, तर संकल्प करण्यासाठी आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायची आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू आहे ते टाकायचं आहे. संकल्प करताना आपल्याला असं बोलायचं आहे की आपलं नाव बोलायचं आहे, गोत्र बोलायचं आहे. यानंतर आपण ही अकरा गुरुवारची सेवा करणार आहोत आणि ती सेवा आपण का करणार आहोत त्याचं कारण आहे ते सांगायचं, कशासाठी आपण ही सेवा करतोय हे स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं. ही जी सेवा आहे ती पूर्णपणे निर्विघ्नपणे कोणतीही अडचण न येता माझी पूर्ण व्हावी आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या अशी स्वामी महाराजांना आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि नंतर ते पाणी आहे ते आपल्याला खाली तामणामध्ये सोडायचं आहे आणि स्वामी महाराजांना आपल्याला नमस्कार आहे तो करायचा आहे. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा जर फोटो असेल तर त्याच्यावरती आपण अभिषेक आहे तो करू शकत नाही, तर मूर्ती जर असेल तर मूर्तीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. फोटो असेल तर तसंच आपल्याला तो पाटावरती किंवा चौरंगावरती मांडायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थोडंसं फुलाने पाणी आहे ते शिंपडायचं आहे, तो फोटो पुसून घ्यायचा आहे आणि फोटोसमोर बसून अशा प्रकारची आता जे मी तुम्हाला सांगणार आहे स्तोत्र म्हणायला ते आपल्याला म्हणायचं आहे. आणि जर मूर्ती जर असेल तर त्यावरती पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करत करत आपल्याला पुरुष सूक्त आहे हे एक वेळा आहे ते म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर मूर्ती आहे ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पाटावरती मूर्ती आहे ते आपल्याला ठेवायचे. फोटो असेल तर फोटो आपण अगोदरच ठेवलेला असेल. स्वामी महाराजांना बसण्यासाठी आपल्याला आसन आहे ते ठेवायचं आहे. आपल्याकडे जर पाट जर असेल मूर्ती ठेवण्यासाठी तर तो ठेवा, नाही तर थोडेसे अक्षर आहेत ते ठेवायचे. त्याच्यावरती हळदी कुंकू आहे ते ठेवायचं आहे, मूर्ती ठेवायची आहे आणि स्वामी महाराजांच्या फोटो किंवा मूर्तीची आपल्याला पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यांना अष्टीगंध लावायचा आहे. मूर्ती जर असेल तर आपण त्या मूर्तीला वस्त्र घालून घ्यायचे आहेत, फुलं अक्षद आहेत हे सर्व काही अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. धूप दीप आहे ते आपण लावून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप आहे तो आपल्याला करायचा आहे. यानंतर आपल्याला एक ते एकवीस स्वामी चरित्र सारामृताचे पाठ आहे ते करायचे आहेत. हे आपल्याला एका बैठकीत आहेत ते करायचे आहेत. त्यामुळे ही सेवा आहे ती तुम्ही सकाळची करू शकता, संध्याकाळी करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये आपल्याला ही सेवा आहे ती करायची नसते. त्यामुळे आपण ही सेवा हा काळ आहे तो सोडून आपण नंतर कोणत्याही वेळेत आहे ती ही सेवा करू शकतो. यानंतर आपले पाठाचं वाचन संपूर्ण करून झालं स्वामीचरित्र सारामृत पाठाचं की शेवटी आपल्याला आरती आहे ती करायची आणि आरती झाल्यानंतर एक वेळेस आपल्याला तारक मंत्र स्वामी महाराजांचा आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. जर तुम्हाला एखाद्या गुरुवारी मासिक धर्म जर आला तर तो गुरुवार आहे तो सोडून द्यायचा आहे आणि पुढच्या गुरुवारी अशाच पद्धतीची पूजा मांडून आपण ही जी सेवा आहे आणि जी पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. उपवासाला आपण उपवासाचे कोणतेही पदार्थ आहेत ते खाऊ शकतो, फळ, दूध तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर हा उपवास आहे तो आपल्याला संध्याकाळी आहे तो सोडायचा असतो.
ही जी संपूर्ण पूजा आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी आहे ती उचलायची आहे, म्हणजे शुक्रवारी सकाळी ही पूजा आहे ती आपल्याला उचलायची आहे. या दिवशी महाराजांना आपण प्रसाद म्हणून नक्की काय ठेवू शकतो? प्रसाद म्हणून आपण महाराजांना आवडणारे पदार्थ आहेत ते खीर, भजी महाराजांना आवडतात, पुरणाची पोळी आवडते, श्रावणी घेवड्याचे शेंगा आहेत त्या आवडतात, बेसनाचे लाडू आवडतात, कोणत्याही प्रकारची मिठाई तीही आवडते किंवा तुम्ही साधं भाजी चपाती जरी प्रसाद म्हणून जरी महाराजांना जरी दाखवलं तरी तेही चालू शकतं. हे जे स्वामी समर्थ महाराजांचं जे अकरा गुरुवारचं व्रत आहे हे मुलं मुली स्त्री पुरुष हे सर्वजण आहेत हे व्रत आहे ते करू शकतात. आता तुमचे अकरा गुरुवार पूर्ण झाल्यानंतर याचं उद्यापन आहे ते कसं करायचं आहे? उद्यापन अगदी साधं सोपं आहे, जास्त काही आपल्याला करत बसायचं नाही. एक जोडपं आहे त्यांना जेवायला घालायचं आहे आपल्याला शक्य झालं तर, नाही तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन आपण थोडीफार दक्षिणा आहे ती दिली तरीही चालू शकते. आपल्या इच्छेनुसार आपण ठरवायचं आहे आपण नक्की काय करायचं आहे. या सेवेने आपल्या संपूर्ण ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. अगदी कठीणातील कठीण इच्छाही आहेत त्याही पूर्ण होतात. फक्त ही सेवा आहे ती आपण मनापासून करायची आहे आणि स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास ठेवून ही सेवा करायची आहे. नक्कीच तुमची इच्छा आहे ती पूर्ण होईल. हा अनुभव खूप ताई आणि दादांना आलेला आहे. तुम तुम्ही पण तुमची इच्छा असेल तर हे व्रत आहे ते नक्कीच करून पहा. श्री स्वामी समर्थ.